Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
एखादी व्यक्ती घर सोडून निघून जाते किंवा गर्दीच्या ठिकाणी कुटुंबाची ताटातूट होते आणि बऱ्याच वर्षांनी ती व्यक्ती गावात कुटुंबात परत येते, अशा कथा आपण अनेक चित्रपटात पाहिल्या. मात्र अशीच एक सत्य घटना बुलढाण्यात समोर आली आहे. बुलढाण्याच्या संग्रामपूर तालुक्यातील टाळकेश्वर गावातील अवचितराव मोरखडे यांची घरची परिस्थिती बेताची असल्याने ते आपल्या कुटुंबासह कामाच्या शोधात गुजरातमध्ये गेले. मात्र त्या ठिकाणी कुटुंबातील कलह आणि मतभेदामुळे त्यांनी कुणालाही न सांगता ते वीस वर्षांपूर्वी घर सोडून निघून गेले आणि त्यानंतर ते बडोदा येथे काम करत राहिले. परिस्थिती आणि कुटुंबातील मतभेदांमुळे घरी कधीच न येण्याचा निर्णय त्यांनी घेतला होता. दरम्यानच्या काळामध्ये अवचितराव हयात नसल्याची भावना गावकऱ्यांची झाली आणि कुटुंबासह गावकऱ्यांनी ते परत येण्याची आशा सोडली होती. मात्र यावर्षी ते पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी आले आणि त्याच ठिकाणी त्यांना त्यांचा भाऊ भेटला. ताबडतोब संपूर्ण गावात अवचितराव जिवंत असल्याची वार्ता पसरली. वीस वर्षानंतर अवचितराव यांनाही आपल्या कुटुंबाची ओढ लागली, राग शांत झाला आणि त्यांनी गावात परतण्याचा निर्णय घेतला. अवचितराव गावात पोहोचताच त्यांच्या कुटुंबासह गावकऱ्यांनी त्यांचे वाजत गाजत स्वागत केले. एकमेकांना पेढे भरवले. त्यामुळे गावात मोठं आनंदाचं वातावरण पसरलं. सर्व गावकरी त्यांना भेटायला आले. विठुरायानेच त्यांचे मन परिवर्तित करून त्यांना घरचा रस्ता दाखवला आणि कुटुंबाची भेट घालून दिली. अशाच भावना गावकऱ्यांकडून व्यक्त केल्या जात आहे. एखाद्या चित्रपटाच्या कथेप्रमाणेच ही सत्य घटना घडल्याने याची जिल्हाभरात चर्चा होत आहे.
अवचितराव गुलाबराव मोरखडे.
मोरखडे.
हं.
तुम्ही मूळ या गावचेच आहे ना?
हा, याच गावचा.
या गावामध्ये असताना गेल्या वीस वर्षापासून आपण गाव सोडून गेल्याचं एक गावकरी सांगतात, त्याचं नेमकं कारण काय होतं?
हां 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 असंच घर कंकासमुळे कंटाळलो होतो आणि निघून गेलो.
बर.
हां
आणि त्यानंतर आपण अगदी संपर्क तोडला या गावाशी, नातलगांशी, त्यामुळे या लोकांना असं वाटलं की तुम्ही नाहीच.
हां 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 वाटू शकते ना, एव एवढे दिवस कोणी अंडरग्राऊंड वाटू शकते ना.
हो, येस येस येस.
हां.
मग याचं याबद्दल तुम्हाला काही वाटलं नाही का की आपण आपल्या परिवार लोकांना
नाही, अशी नफरतच एवढी झाली होती की आपल्याला वापस जायचंच नाही.
क्या बात.
हं.
आता आपल्या मनात कसं काय प्रेम निर्माण झालं की आपण आपल्या गावाकडे जावं?
मी पंढरपूर यात्राहून आलो आणि बसमध्ये थकून गेलो होतो.
बरं. हो हो हो
वलसाडला उतरलो तर गेस्ट हाऊसमध्ये आधार कार्डची एंट्री लागत होती. आधार कार्ड माझ्या मोबाईलमध्ये, मोबाईल चार्जिंग पुरं झालं होतं.
बरं.
रिचार्ज करून हे करतो, लाईट नव्हती.
हो हो हो
एक वाजता लाईट येणार होती.
हो
तर माझ्या काकाचा मुलगा आहे बल वलसाडमध्ये, म्हटलं याच्या घरी जाऊ.
हो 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 हो
तर त्याच्या घरी गेलो, हे सर्वांना माहीत झालं आणि माझ्या भाभीने म्हटलं की तुम्ही एक बार गावाला जा, नाही तुमच्या आईचा जीव नाही जाणार, किती वर्षापासून जीव अटकेला आहे.
हो.
आपण या गावातून निघून गेल्यावर तिथं कुठं भेटले, कुठं राहिले?
मी बोर्डामध्ये राहिलो दोन वर्ष, फुटपाथवर काढले मी.
बडोदा.
बडोदा.
दोन वर्ष फुटपाथवर काढले.
फुटपाथवर काढले.
नंतर?
त्याच्यानंतर तो उपेंद्र हे मागच बसलाय, याचा संपर्क झाला.
हो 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 हो.
आम्ही धीमे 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 रोडवर धंदा चालू केला.
बरं.
त्याच्यानंतर दुकान भाड्याने ठेवली.
हो.
एक होतं, त्यानंतर दोन चालू, पहिले आमलेटचं होतं आमच्यावर, आम्ही बा त्यानंतर पंजाबी पण चालू केलं.
बरं.
दोन्ही धंदे चांगले चालायला लागले.
हम्म, हम्म.
तर त्यामध्ये आम्ही सेट होऊन गेलो. तर एवढे वर्ष कुठे गेले माहिती नाही पडले.
म्हणजे आयुष्यातले जवळपास वीस वर्ष आपण बडोद्याला म्हणजे दुसऱ्या राज्यामध्ये आता कुठं गेले माहिती नाही.
हो. कुठे गेले?
आनंदात गेले.
हा, आनंद झाला एकदम माहिती ठणठणीत.
ठणठणीत. या दरम्यान आपल्याला पत्नी, मुलं वगैरे त्यांची आठवण?
हे सर्व असं मकसदून काढलं होतं. एवढं मोठं कुटुंब जर सोडून गेलं तर सर्वांना मकसदमधून काढलंच होतं.
हो. बरोबर.
सकाळी सहा वाजता मी काम करतो. स जातमदत खूप आहे आमची.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही स्वतः जास्त म्हणजे दोन तीन माणसं कमी ठेवून आम्ही स्वतः जात मेहनत करतो आहे.
अच्छा.
अवचितराव पाटील हे टाकळेश्वर येथील रहिवासी असून ते लहानपणापासून इथंच राहत होते. त्याची इथं शेती आहे. त्याच्या असा काळ आला होता त्याच्यावर की त्याची शेती वगैरे सर्व समजा लिहून दिल्या गेली, काहीच नव्हतं त्याच्याजवळ. अशाही परिस्थितीत ते गुजरातले गेले.
हम्म.
गुजरातले गेल्यानंतर त्या ठिकाणी काही दिवस काढले त्याईनं. परिस्थिती परिस्थिती काही मी असं ऐकलं की त्याईनं त्या ठिकाणी सावरली होती परिस्थिती, पण काहीतरी घरातले मतभेदामुळे ते जवळपास समजा अठरा ते वीस वर्ष झाले संपर्कातच नव्हते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आम्ही तर आम्ही तर हे समजलो किंवा गावही हे गावाने हाच विचार केला की बुवा हे हयात नाहीत, आलं का म्हणजे सर्व आशा सोडल्या होत्या लोकांनी सर्व.
नाही हयात नाही, बरोबर. हम्म. हम्म.
पण माझ्या आयुष्यात असा जिद्दी माणूस मी पहिल्यांदाच पाहिला. एक वर्ष जर आपण कोण्या ठिकाणी समजा.